हे वीस तोडगे तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. अकरावा तोडगा आहे शंभर टक्के लाभदायक. रात्री तांब्याच्या पेल्यात पाणी भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर ते बाहेर फेकून द्या. दोन. शिक्षक किंवा मंदिरातील पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कपडे दान करा. तीन. पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत सोडला पाहिजे किंवा जाळून टाकावा. चार. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. पाच. नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, त्यामुळे आपली तिजोरी नेहमी भरलेली राहील. सहा. दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने घालणे हे अतिशय उत्तम मानले जाते. सात. नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही खाऊ घाला. आठ. पिंपळ, वड, निंब, केळीच्या झाडांना नित्यनेमाने पाणी घाला घाला. नऊ. सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करा. दहा. पक्षी, मुंग्या, गाय, कावळा, कुत्रा इत्यादी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. अकरा. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासामध्ये पाणी पिलेले नेहमी लाभदायक ठरते. बारा. वाहत्या पाण्यात रेवडी व बताशे वाहू घाला. तेरा. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. चौदा. स्वामींच्या केंद्रात जाणे व सकाळी तारक मंत्र म्हणणे हे देखील लाभदायक ठरेल. पंधरा. वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. जिना, टॉयलेट किंवा दरवाजा कुठे वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूरवडी ठेवा. सोळा. कपाळावर चंदन किंवा केशरचा टिळा लावावा. सतरा. तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घालाव्या. अठरा. झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. एकोणीस. पांढरा, काळा किंवा या दोन रंगांची शाल गरिबांना दान करावी.
वीस. घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा व घरात सुगंधित वातावरण तयार करावे. जर आपण या उपायांना अचूक प्रकारे केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. स्वामींचे प्रत्येक समस्येवर उपाय आहेत. या उपायांना अचूक पद्धतीने केल्याने प्रत्येक समस्येचे निवारण होते. सुखसंपत्तीची कमी कधीच होणार नाही. धन्यवाद.